बातमीपत्राच्या पहिल्या भागात आपलं पुन्हा स्वागत. आता बातम्या पाहू विस्तारानं. जिल्ह्यातील विधानसभेच्या दहा जागांसाठी आज अत्यंत चुरशीनं आणि प्रचंड ईर्ष्येनं मतदान झालं. किरकोळ अपवाद वगळता सर्वच ठिकाणी मतदान प्रक्रिया शांततेत पार पडली. काही ठिकाणी ईव्हीएम यंत्रामध्ये तर एकोणतीस ठिकाणी व्हीव्हीपॅटमध्ये तांत्रिक बिघाड निर्माण झाला, त्यामुळं काही काळ मतदानात व्यत्यय आला. मात्र निवडणूक यंत्रणेनं पर्यायी व्यवस्था करत मतदान प्रक्रिया सुरू केली. दरम्यान आज सकाळपासूनच मतदारांनी मतदान केंद्राबाहेर रांगा लावायला सुरुवात केली. सायंकाळी सहा नंतर सुमारे दोनशे मतदान केंद्रांवर मतदारांच्या रांगा होत्या. रांगेतील प्रत्येकाला मतदानाचा हक्क मिळाल्यानंतरच मतदान प्रक्रिया संपली. जिल्ह्यातील दहा मतदारसंघातील एकशे एकवीस उमेदवारांचं भवितव्य आज मतदान यंत्रात बंद झालं असून आता तेवीस तारखेच्या मतमोजणीकडे सर्वांच्या नजरा लागून राहिल्या आहेत. विधानसभा निवडणुकीमुळे गेले महिनाभर Kolhapur जिल्ह्यातील राजकीय वातावरण चांगलंच ढवळून निघालं होतं. भाजप, शिवसेना, शिंदे गट, अजित पवार राष्ट्रवादी गट, आरपीआय यांची महायुती तर काँग्रेस, राष्ट्रवादी शरद पवार गट, उबाठा शिवसेना यांची महाविकास आघाडी यांच्यामध्ये प्रमुख लढत आहे. शिवाय मनसे आणि स्वाभिमानी शेतकरी संघटनेची तिसरी आघाडी या निवडणुकीत उतरली होती. सोमवारी सायंकाळी सहा वाजता जाहीर प्रचार संपला. त्यानंतर खऱ्या अर्थानं पडद्यामागच्या हालचालींना वेग आला. आज सकाळी सात वाजल्यापासूनच प्रत्यक्ष मतदान प्रक्रिया सुरू झाली. Kolhapur जिल्ह्यात विधानसभेचे दहा मतदारसंघ असून तब्बल एकशे एकवीस उमेदवार रिंगणात आहेत. जिल्ह्यात एकूण तेहतीस लाख पाच हजार अठ्ठ्याण्णव मतदार असून तीन हजार चारशे बावन्न केंद्रांवर आज मतदान प्रक्रिया पार पडली. निवडणूक कामासाठी जिल्ह्यात सुमारे सोळा हजार दोनशे सदतीस कर्मचाऱ्यांची नियुक्ती करण्यात आली होती. आज सकाळी सहा ते सात या वेळेत प्रत्येक मतदान केंद्रामध्ये उमेदवारांच्या पोलिंग एजंटसमोर ईव्हीएमची पडताळणी झाली. त्यानंतर ठीक सात वाजता मतदानाला सुरुवात झाली. सकाळपासूनच मतदान केंद्रांवर रांगा दिसू लागल्या. पहिल्या दोन तासात म्हणजे सकाळी नऊ वाजेपर्यंत Kolhapur जिल्ह्यात सात पूर्णांक अडतीस टक्के मतदान झालं होतं. सकाळी नऊ ते अकरा वाजेपर्यंत मतदानाची जिल्ह्यातील टक्केवारी वीस पूर्णांक एकोणसाठ पर्यंत पोहोचली. सकाळी अकरा ते दुपारी एक वाजेपर्यंत Kolhapur जिल्ह्यात सरासरी अडतीस पूर्णांक छप्पन टक्के मतदान झालं. दुपारी एक ते तीन पर्यंत चोपन्न पूर्णांक सहा टक्के मतदान झालं, तर सकाळी सात ते सायंकाळी पाच वाजेपर्यंत जिल्ह्यातील दहाही मतदारसंघात सरासरी सदुसष्ट पूर्णांक सत्त्याण्णव टक्के मतदान झालं. कोणत्याही मतदान केंद्रात नागरिकांना मोबाईल घेऊन जाण्यास बंदी होती, त्यामुळं काही ठिकाणी पोलीस आणि मतदारांमध्ये वादावादी झाली.
तर दिव्यांग, ज्येष्ठ नागरिक आणि वृद्ध मतदारांना मतदान केंद्रापर्यंत नेण्यासाठी वाहन वापरण्यास परवानगी होती. काही रुग्णांनी चक्क स्ट्रेचरवरून येऊन मतदानाचा हक्क बजावला. राजारामपुरी केंद्रावर तर एका वृद्ध व्यक्तीनं थेट रुग्णवाहिकेमधून येत मतदान केलं. प्रत्येक दिव्यांग मतदारांचा केंद्रप्रमुखांच्या हस्ते प्रमाणपत्र देऊन सन्मान करण्यात आला. मतदानाची अधिकृत वेळ सायंकाळी सहा वाजेपर्यंत असली तरी अनेक ठिकाणच्या मतदान केंद्रावर सायंकाळी चार नंतर गर्दी वाढली. त्यामुळे रात्री साडेसात ते आठ वाजेपर्यंत काही ठिकाणी मतदान प्रक्रिया राबवावी लागली. सायंकाळी सहा नंतर सुमारे दोनशे मतदान केंद्रावर मतदारांच्या रांगा होत्या. दरम्यान शिस्तबद्ध मतदान प्रक्रियेसाठी प्रशासनानं नेटकं नियोजन केलं होतं. काही ठिकाणी ईव्हीएम किंवा व्हीव्हीपॅटमध्ये तांत्रिक अडचणी उद्भवल्या. Kolhapur उत्तरमधील विक्रम हायस्कूल इथल्या मतदान केंद्रातील व्हीव्हीपॅट सकाळच्या सत्रात काही काळासाठी बंद झालं होतं. हे यंत्र तातडीनं बदलण्यात आलं. जिल्ह्यातील ईव्हीएम, कंट्रोल युनिट आणि व्हीव्हीपॅट असे आठ सेट पूर्णपणे बदलण्यात आले. एकोणीस ठिकाणी बॅलेट युनिटमध्ये तेवीस केंद्रातील कंट्रोल युनिट आणि एकवीस व्हीव्हीपॅट बॉक्समध्ये तांत्रिक बिघाड झाला. त्यामुळे त्या ठिकाणी पर्यायी व्यवस्था तातडीनं करण्यात आल्याची माहिती जिल्हाधिकारी अमोल येडगे यांनी दिली.
Kolhapur जिल्ह्यातील दहा विधानसभा मतदारसंघामधील तीन हजार चारशे बावन्न मतदान केंद्रावरती आज मतदान प्रक्रिया पार पडली. सर्वच्या सर्व विधानसभा मतदारसंघामध्ये आणि मतदान केंद्रावरती शांततेच्या वातावरणामध्ये ही मतदान प्रक्रिया पार पडली. संध्याकाळी दहा वाजेपर्यंत मतदानाची जी टक्केवारी आहे ती आपल्या हातामध्ये येईल. मी जिल्हा प्रशासनाच्या वतीने Kolhapur जिल्ह्यातील सर्व मतदारांचं आभार व्यक्त करतो, अभिनंदन करतो की मोठ्या संख्येने मतदार मतदान केंद्रांवरती आले आणि परत एकदा Kolhapur जिल्ह्याची मतदानाची टक्केवारी आहे ती राज्यामध्ये पाच वाजेपर्यंतच्या रिपोर्टपर्यंतची अग्रेसर राहिलेली आहे आणि आम्हाला विश्वास आहे की अंतिम टक्केवारीसुद्धा राज्यामध्ये अग्रेसर राहील आणि ही सर्व मतदान प्रक्रियेमध्ये सर्व नागरिक शांततेच्या वातावरणामध्ये सहभागी झाले, त्याबद्दल सर्व नागरिकांचं, सर्व मतदारांचं आभार आणि अभिनंदन.